सोनपेठ तालुक्यात पंच्याण्णव एकर जमीन, सोनपेठमध्येच वीस एकर क्रशर, माजलगाव तालुक्यात पंचेचाळीस ते पन्नास एकर जमीन, मांजरसुंबा गावात दुसऱ्या पत्नीच्या नावावर पंचेचाळीस एकर जमीन, पुण्यातल्या हायफाय एरियात संपूर्ण फ्लोअर ड्रायव्हरच्याच नावावर, धनंजय मुंडे, वाल्मिक कराड यांच्या नावावर अठ्ठ्याऐंशी एकर जमीन. हा तर फक्त ट्रेलरच होता, अजून पिक्चर बाकी आहे. मंडळी, पूर्ण व्हिडिओ बघायच्या आधी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मंडळी, संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराड, धनंजय मुंडे आणि इतर आरोपींचे आता सर्वच भांडं हे उघड येत आहे. एकीकडे लोक म्हणतात हे जे झालं आहे ते चुकीचं आहे, परंतु हे जे झालं आहे ते देखील योग्यच आहे. काही लोकांचा इथे घडा भरला होता आणि तो घडा आता बाहेर येणार आहे. वाल्मिक कराड याच्याकडे इतकी संपत्ती आली तरी कुठून? एक छोटा कार्यकर्ता एका नेत्याच्या घरात काम करत असताना इतकी संपत्ती याच्या नावावरती आली कुठून आणि याला कोणी मदत केली? शंभर शंभर एकर जमीन यांच्या नावावरती आहेत तरी कशा? ना कुठली वाल्मिक कराडला सरकारी नोकरी आहे, ना वाल्मिक कराड कुठल्या मंत्रिमंडळात सामील आहे, ना वाल्मिक कराड कुठल्या संस्थांचा वापर करतो. वाल्मिक कराडकर इतकी संपत्ती आली तरी कशी? याच्या मागे कुठला राजकीय नेता आहे का? हेच आता यंत्रणा तपासत आहे. तर काही मंडळींनी सुरेश धस यांनी सांगितलं आहे याच्यावरती ईडीची कारवाई लावा, याच्याकडे शंभर बँकेचे अकाउंट निघले आहेत. तर मंडळी, एका व्यक्तीच्या नावावर शंभर बँकेचे अकाउंट निघत असतील तर आता ईडीची देखील इथे एंट्री होणार का? याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. परंतु धस यानंतर आता अंजली दमानिया यांनी एक मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यांनी तर भलतंच काही म्हणून गेले आहेत. वाल्मिक कराड यांच्यावरती अशी काही संपत्ती आहे जे महाराष्ट्राला माहीत नाही. अंजली दमानिया यांनी थेट मीडियाला पुरावे दिले आहेत. त्यांनी पुराव्यानिशी म्हटलं आहे, वाल्मिक कराड याच्या नावावरती पाच दारूचे दुकान आहेत. ते दारूचे दुकान परळी, केज, बीड आणि माजलगाव या ठिकाणी आहेत आणि एका देशी दारूच्या दुकानाची किंमत ही पाच कोटी रुपये इतकी आहे. आणि वाल्मिक कराड याने काही मंडळीची जमीन घेतली आहे आणि ती जमीन तीन दिवसामध्येच नावावरती करून घेतली आहे. म्हणजे जमीन विकत घेताना किंवा जमीन घेताना ती पंधरा ते वीस दिवस नावावरती व्हायला लागतात. मग याच्यामध्ये नायब तहसीलदार देखील असू शकतो. तीन दिवसामध्ये जमीन कशी का नावावरती होऊ शकते हाच आता प्रश्न पडला आहे. मग वाल्मिक कराड याच्यावर इतकी संपत्ती आणि याला संपत्ती दिली तरी कोणी, हाच मोठा जनतेला प्रश्न पडला आहे.
आता वाल्मिक कराड अजून काही भोवऱ्यामध्ये गुंतणार का? तर वाल्मिक कराडला कोणत्या नेत्याचं पाठबळ होतं का? वाल्मिक कराड इतके पैसे कोणाला पुरवत होता का? आता हेच प्रश्न पडला आहे. वाल्मिक कराड या पैशाचं काय करत होता आणि वाल्मिक कराड कोणाला पैसे पुरवत होता का? आता हेच सर्व जनता पाहणार आहे. तर मंडळी, आता हे प्रकरण अजून जास्त लांबणार का? मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये.